महाराष्ट्रामध्ये आज आपण पाहतोय की नरेंद्र मोदींच्या आणि नरेंद्र मोदींच्या बद्दल, सरकारच्या बद्दल प्रचंड चीड जनतेच्या मनात आपल्याला पाहायला मिळते आहे. त्यांच्या सभा आणि सभेला जी गर्दी जमवण्याचा ते प्रय अयशस्वी प्रयत्न करतात आहे, त्यांना त्याच्यातही यश येत नाही. लोकांना पैसे देऊन त्यांना आणावं लागतं, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि ज्या पहिल्या टप्पा आणि दुसऱ्या टप्प्यातल्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये हंड्रेड पर्सेंट महाविकास आघाडीला यश प्राप्त होईल अशा पद्धतीचं चित्र आहे. आणि आता तिसऱ्या टप्प्यातल्या ज्या निवडणुका आहेत त्याही निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं पुढं राहील अशा पद्धतीचं चित्र आज आहे, कारण की जनतेनेच ही निवडणूक हातात घेतलेली आहे. मी म्हणालो की प्रचंड चीड यांच्याबद्दल आहे, शेतकरी चिडलेला आहे, तरुण आहे, महिला आहे, गरीब आहे, सगळ्या वर्गातला माणूस, कर्मचारी असेल, सगळ्या वर्गातला माणूस हा भाजपच्या खोट्या आश्वासनावर आतापर्यंत बोलला, आता बोलणार नाही अशा पद्धतीचं चित्र आहे. आणि भाजपला कुठलाही प्रतिसाद, त्यांच्या सोबत्यांनाही कुठला प्रतिसाद महाराष्ट्रात मिळताना आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि म्हणून अठ्ठेचाळीस ही जागा महाविकास आघाडी जिंकेल असं चित्र आज महाराष्ट्रात आहे.
छगन भुजबळ यांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे.
तुमचा कोणता प्लॅन लीक झालाय तो मोदींना कळायला Congress आणि India आघाडीचा वर्षभराला एक सीएम एक पीएम करताय आणि तो प्लॅन लीक झालाय आणि Congress देशाला अस्थिर करायला निघाले असं मोदीजी काल बोलले लातूरमध्ये.
मोदीजी खोटं बोलण्यामध्ये एक्सपर्ट आहे, त्यांच्या या बोलण्यामध्ये काही तथ्य नाही. कधी महिलांचं मंगळसूत्र काढतात, कधी मुसलमान आणतात, कधी हिंदू आणतात. त्यांच्याजवळ आता कुठलाही मुद्दे नाही. आमचा मुद्दा असा आहे की दहा वर्षात तुम्ही जनतेसाठी काय केलं, देशासाठी काय केलं तेवढं तुम्ही सांगा. दहा वर्षात तुम्ही देश विकल्याशिवाय दुसरं काहीच केलं नाही. म्हणजे गुजरातचे प्रधानमंत्री आहेत का असं चित्र निर्माण झालं की महाराष्ट्रातला कांदा निर्यात होऊ शकत नाही, त्याला बंदी आहे, पण गुजरातला गुजरातच्या शेतकऱ्यांचा कांदा निर्यात होतो. महाराष्ट्रातले सगळे उद्योग गुजरातमध्ये नेले जातात. मग ते गुजरातचे प्रधानमंत्री आहेत, असा प्रधानमंत्री आम्हीच पाहिलाच नाही, आम्ही देशाचा प्रधानमंत्री पाहिलेला आहे. त्याच्यामुळे त्यांनी काही वक्तव्य केलं, त्या वक्तव्याला तथ्य काय आहे? आणि ज्या डॉक्टर मनमोहन सिंग सरकारच्या बद्दलचं ज्या पद्धतीचं वक्तव्य करायचे आहे की बोलत नाही, ठीक आहे बोलत नाही, पण देशाला सक्षम केलं होतं ना. कमी बोलण्यामधून देशाला पुढे नेण्याचा संकल्प त्यांनी केला आणि देश पुढे नेला. आज देश कर्जबाजारी आहे. जीएसटी सारखा कायदा आणून देशाच्या जनतेला लुटण्याचं काम मनमोहन सिंग साहेबांनी केलं नाही. त्यामुळे आज प्रधानमंत्री पाच होणार की सहा होणार हे सांगण्याचं काम त्यांनी न करता तुम्ही देशासाठी दहा वर्ष, ते म्हणतात की हे तुमचा ट्रेलर होता, मग ट्रेलर होता दहा वर्ष, देशातल्या सार्वजनिक सगळे उपक्रम विकून टाकले, देशाला कर्जबाजारी केलं. आता फक्त संविधान बंद करायचं आहे, संपवायचं आहे, फक्त तो सिनेमा बाकी आहे काय? हे प्रश्न आहेत ना.
तरुण वोटर्स जे आहेत, तरुण वोटर्सना
असं काही प्लॅन प्लॅन ठरलाय का तुमचा?
सर्वसामान्य लोकांच्या
त्यांनी सांगितलंय,
प्रधानमंत्री पदाचं काही ठरलंय का तुमच्या
संपत्तीचं वाटप.
India आघाडीमध्ये कुठलाही प्लॅन तयार नाही आहे.
इंडियामध्ये?
India आघाडीमध्ये लोकांचा आशीर्वाद मिळाल्यानंतर देशामध्ये राहुलजीच्या नेतृत्वात सरकार होईल आणि राहुलजी देशाचे प्रधानमंत्री होतील.
सर, संपत्तीचं वाटप होणार आहे, कातील पंजा असं म्हटलेलं आहे.
तरुण वोटर्सना सांगितलंय त्यांनी की आतापर्यंत जे
हा,
मोदीजींनी सांगितलं की संपत्तीचं काँग्रेस वाटप करायला निघते सर्वसामान्य लोकांच्या आणि हा कातील पंजा आहे असं त्यांचं टीका आहे.
सॅम पेट्रोदास
एक बघा, आम्ही संपत्तीचं वाटप या देशाच्याच लोकांना देतो आहे. गरीब महिलांना एक लाख रुपये दरवर्षी देणार, शिकलेले मुलं मुली आहेत त्यांना आम्ही आठ हजार रुपये दर महिन्याला स्टायपन देणार, तीस लाख कर्मचारी आम्ही जे खाली आहेत ते भर भरणार आणि जे कॉपीबाज व्यवस्था आहे ती व्यवस्था आम्ही बंद करणार, त्याला जन्मठेपेची शिक्षा करणार. आणि काल लातूरमध्ये येऊन ज्या पद्धतीनं लातूर पॅटर्नला भंगार पॅटर्न असं म्हटलं, जे आमच्या लातूरकरांचा अपमान त्यांनी केला, लातूरकर त्यांच्याशी बदला घेतल्याशिवाय थांबणार नाही. तर लातूरचा पॅटर्न इथं ज्या पद्धतीनं राज्यात असो देशात असो इथल्या लोकांनी विविध पदावर काम करतात आहे, इथली शिक्षणातली प्रणाली, लातूर पॅटर्नचं एक वेगळं महत्त्व महाराष्ट्रात, अनेक राज्यांनी, अनेक देशातल्या अनेक राज्यांनी आणि अनेक महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांनी लातूर पॅटर्नला स्वीकारलेला आहे आणि या लातूर पॅटर्नला ते लोक भंगार म्हणतात. म्हणजे लातूरकरांच्या त्यांनी तर इथं येऊन बेइज्जती करण्याचं काम काल राज्याच्या खोकेबाज मुख्यमंत्र्यांनी केलं. म्हणून मी आपल्याला सांगतो की भाजप आणि त्यांचे सोबती यांनी काय केलं, त्या शेतकऱ्यांना अवकाळी पावसाची मदत केली की पीक विमा भेटवून दिला, त्यांच्या मित्रांना पैसे लुटून दिले, हे सगळं सांगावं ना. तुम्ही काही न करता इथं मतमागायला येतात आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात वाढल्या, त्याच्यावरती चर्चा नाही, पिण्याचं पाणी नाही. बरं झालं की विलासराव देशमुख साहेबांनी लातूर जिल्ह्यामध्ये सगळीकडे कोल्हापुरी डॅम तयार केले, ते बॅरेजेस बांधले, आज आपल्या इथं पाणी आहे. बाकीच्या जिल्ह्यामध्ये तर काही महिना महिना पाणी मिळत नाही.
म्हणजे काँग्रेसला जबाबदार ठरवले लातूरच्या दुष्काळाला मोदींनी.
लातूरचा दुष्काळ कुठे आहे? आता तुम्ही त्यांनी पाहिलं नाही वरतून विमानातून का हेलिकॉप्टरतून, सगळीकडे पाणी आहे.
लातूरला पाणी आहे.
लात आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये एक काळ असा होता की पिण्याचं पाणी आणि शेतीचं पाणी नव्हतं, पण विलासराव देशमुख साहेबांच्या दूरदृष्टीनं आज मांजरा असेल, वैतरणा असेल, अशा सगळ्या नद्यांना आज पाणी प्यायला मिळत आहे.
ज्याला दिसत नसेल तो त्यांचा प्रश्न आहे.
महाराष्ट्र में एक भी मुस्लिम उम्मीदवार नहीं दिए, आपको मुस्लिम के वोट चाहिए मगर उम्मीदवार नहीं चाहिए क्या? ये क्या सिस्टम चालू हो गया?
किसने बोला?
एक एक तो भी है, क्या बताइए
किसने बोला? ये लाइन किसकी है?
कौन सा उम्मीद जी?
ये लाइन किसकी है?
आप आप बोलिए, आप दे रहे क्या उम्मीदवार?
नहीं नहीं, ये लाइन किसकी है?
फिर राज्यसभा पे ले रहे क्या?
बीजेपी ने दिया? नहीं नहीं, बीजेपी ने दिया.
सॅम पित्रोदामुळे अडचण
राज्यसभा पे ले रहे क्या?
नहीं नहीं, मोर सर मैंने उनको जवाब दो.
झाली.
ये बीजेपी ने दिया? अरे हमने तो राज्यसभा में, सुनो ना मेरे दादा,
बीजेपी तो देती नहीं, बीजे बीजेपी देती नहीं वोट, वोट बीजेपी को नहीं करते मुस्लिम समाज, मुस्लिम समाज।
राज्यसभा अरे राज्यसभा में राज्यसभा में हमने इमरान प्रतापगढ़ी को दिया, ये मिर्जा साहब बैठे, ये भी मुस्लिम है, एम एल सी है, तो आप उसकी चिंता मत करो. मुस्लिमों का प्रतिनिधित्व हम लोकसभा में और विधानसभा में आपको देखने मिलेगा, उसकी चिंता किसी को करने की जरूरत नहीं है. हम हमारे देश के लोगों को धर्म के आधार पर पद नहीं देते, हम आ, उसके कर्तृत्व के आधार पर हम लोग उनको मौका देते हैं, क्योंकि देश हमको यूनाइटेड रखना है. किसी के बहकाव में आकर हमें देश तोड़ना नहीं है, जो बीजेपी तोड़ने का काम करती है.
सर, कालच्या सभेमध्ये काल
नवतरुण जे वोटर्स आहेत त्यांना गुगल सर्च करा आणि ज्या काँग्रेसनं पाप केलेलं आहे ते बघा आणि आम्हाला मतदान करा, मोदींना जिंकवा, असे वक्तव्य लातूरमध्ये नरेंद्र मोदींनी केलं.
लोकसभा निवडणुकीमध्ये
गुगल चेक केलं तर तुम्ही मोस्ट जे काही त्यावेळेचे डॉन होते, दाऊद होता, अमेरिकेने जाऊन ज्याला मारलं त्याचं नाव ओसामा बिन लादेन, त्या यादीमध्ये कोणाचं नाव आहे ते बघा ना, कोणाचं नाव आहे ते बरोबर आहे. त्यांना बघून म्हणत असतील ते, तर महाराष्ट्रातली लोक इतकी दुखडी नाही आहे.
नऊ तरुणांना आपण काय संदेश देता?
नऊ तरुण महाविकास आघाडी बरोबर आहे. महिला वोटरनी तर डायरेक्ट वोट आता काँग्रेसला आणि महाविकास आघाडीला देण्याचा मानस बनवलेला आहे. पहिल्या दोन टप्प्यात मोठ्या प्रमाणात नऊ तरुणांनी महाविकास आघाडीला मतदान केले.
सर, लोकसभेमध्ये करणाऱ्या जवळपास पन्नास युवक काँग्रेसच्या पदाधिकारी पदाधिकाऱ्यांवरती नोटिसा काढण्यात आल्या, त्याच्यामध्ये शिवानी वडेट्टीवारांचं देखील नाव आहे.
सांगलीमध्ये काय कारवाई होणार? Sir, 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 Sangli
जे कोणी काम करत नाही, पक्षाची पदं घेऊन बसतात, निश्चितपणे डिसिप्लिन ऍक्शन आहे. पक्ष लेवलवर या सगळ्या कारवाया चालत राहतात.
सांगली सांगलीमध्ये
छगन भुजबळांचा कितपत फायदा होईल? त्यांनी ज्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे की उद्धव ठाकरे यांनी यांना सहानुभूती आहे त्या संदर्भात.
अरे किती प्रश्न विचारता, एक विचारू द्या ना. सर, शिवराज पाटील चाकूरकर जे आहेत, शिवराज पाटील चाकूरकरांच्या तुम्ही सभेमध्ये जेव्हा उमेदवारी दाखल केली तेव्हा तुम्ही कटआउट लावले शिवराज पाटील चाकूरकरांचे.
येतो ना तुम्हाला.
प्रियंका गांधींच्या सभेमध्ये शिवराज पाटील चाकूरकरांचे कटआउट दिसले नाहीत. शिवराज पाटील चाकूरकरांनी तुमच्याकडे राजीनामा दिलाय का? दिला नसेल तर तुमच्या पक्ष यंत्रणेमध्ये कुठं प्रचार यंत्रणा ते दिसत नाहीत. तुम्ही काय कारवाई करणार आहात का चाकूरकरांना?
बघा, चाकूरकर साहेब हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत आहेत आणि राहणार.
त्यामुळे काँग्रेसचे ते आमचे सगळ्यांचे वरिष्ठ नेते आहेत. आजही मी मगाशी आमची सभा आवळा शहाजहानमध्ये झाली, तिथे मी शिवराज ठाकूर साहेबांचा त्या ठिकाणी मुद्दाम उल्लेख केला. मूळ प्रश्न असा आहे की परिवारातल्या काही वाद असेल त्याच्यात आम्हाला पडायचं नाही, पण शिवराज चाकूरकर साहेब एक कट्टर काँग्रेसी आहे, ते काँग्रेसी राहणार आणि त्यांची तब्येत चांगली नाही ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. माझी सातत्यानं
काल मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस त्यांच्या घरी जाऊन आले.
मी तेच सांगत आहे ना, आम्ही पण जाणार, त्याला घरी जायचं काय?
तब्येत ठीक नसेल तर तुम्ही लवकर पोहोचायला पाहिजे होता.
सर, लोकसभा लोकसभा
मी आजच तुमच्या लातूरमध्ये आलो.
त्यांना ते नाही, इथे नाही, ते दिलं नाही ते.
लोकसभा निवडणूक कॅम्पेन मधून
वडेट्टीवार इच्छुक चंद्रपूरच्या
हा
पटोले साहेब,
जागेसाठी शिवानी वडेट्टीवार इच्छुक असल्याचं बोललं
संपलं आता, निवडणूक लागली, संपली तिथली,
होत्या.
सर कॅम्पेन
संपली तिथली
Sir
campaign मधून
त्यामुळे त्यांच्यावर
sir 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 sir
निवडणूक संपली आहे आता ती.
sir, Hindi घ्या सर, हिंदी.
काल sir sir sir
सर सर कॅम्पेन जे चालू आहे ना लोकसभेचं, त्याच्यात आपण मिसिंग आहात एक्सेप्ट नांदेड पब्लिक रॅली, असं आज इंडियन एक्सप्रेसला पण आलेलं आहे.
हा नांदेडमध्ये
नांदेडला जी पब्लिक रॅली झाली ना तिथे तुम्ही होतात. लोकसभेच्या या निवडणूक
त्याशिवाय कुठे दिसत नाहीत असं म्हणणं आहे.
हा
नांदेड शिवाय कुठे दिसत नाहीत आपण असं म्हणणं आहे.
तुम्ही मिसिंग आहात कॅम्पेन मध्ये असं म्हणणं आहे.
आता कोणाला दिसत नसेल तर त्याला माझा काय दोष आहे?
ऍक्टिव्ह पार्टिसिपेट नाही म्हणून
नाही, मला दोष कोणाचा, मला याच्याकरता
sir
sir sir लातूरमधील
माझ्या
कालच्या काल
सर गुन्हेगारी
सगळ्यात जास्त
आज इंडियन एक्सप्रेसला आहे.
गुन्हेगारीबद्दल लातूरमधील दोन मुलींचं पुण्यामध्ये निर्घृण हत्या करण्यात आली, त्याबद्दल नेमकं काय?
राज्याची कायदा सुव्यवस्था पूर्ण बिघडलेली आहे. राज्याच्या मुख्यमंत्री असेल, राज्याचे गृहमंत्री असतील, यांचं सबसे फेल आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये महिलांच्यावर होणारे अत्याचार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये मुली आणि महिला ज्या झालेल्या मिसिंग, पंधरा हजार मुलं मुली मुली आणि महिला या इथून महाराष्ट्रातून गायब झालेल्या आहेत.
नाही, नहीं है.
जेव्हा तेव्हा आमचे धीरज देशमुख असतील, आमचे अमृत देशमुख असतील, आम्ही असू, विधानसभेत प्रश्न उपस्थित करतो, त्यावेळेस सरकार म्हणतं की पोलीस शोध घेत आहे. त्या स्वतःच्या इच्छेने कुठे गेल्या असतील ते आम्हाला माहिती नाही. त्या देशात आहेत, विदेशात आहेत, जिवंत आहे की काय आहे त्याची सरकारजवळ कुठलीही माहिती नाही. आणि अशी जी परिस्थिती आहे, आता मिसिंगची पण नोंद पोलीस स्टेशनमध्ये घेतली जात नाही असं पण चित्र समोर आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये महिलांवर होणाऱ्या अत्याचारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. लातूर जिल्ह्यामध्ये एका तरुण मुलीचा खून करण्यात आला, काल सकाळीच मला ती गोष्ट माहीत झाली. ते सांगायचं तात्पर्य असं की महिलांवरचे अत्याचार मोठ्या प्रमाणात आणि त्याचं सगळं खापर महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री आणि फडणवीस गृहमंत्री यांच्यावर फोडलं जावं.
कालच्या सभेमध्ये नरेंद्र मोदी यांच्या कालच्या सभेमध्ये बऱ्याच महिलांचे पर्स चोरीला गेले आणि दागिने पण लंपास झाले आणि पोलिसांनी कसलीही तक्रार घेतली नाही. याबद्दल काय मत आहे?
गृहमंत्री खातं गृहमंत्री खातं देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आहे, त्याच्यामुळे विचार विचार
ते सांगत आहे नरेंद्र मोदी राजस्थानमध्ये जे मंगळसूत्र काँग्रेस न्यायला लागले असं सांगायला, त्याचा पुरावा इथं त्यांच्या साक्षीदारामुळे आणि त्यांच्याच राज्यातल्या सरकारच्या समोर घडला. मंगळसूत्र कोण गायब करतात ते भाजपवालेच करतात, हे त्याच्यातून सिद्ध झालं आहे. महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे खोक्याचं सरकार आलं तर भुरट्या चोरांचं पण वाढ झालेली आहे. मी आता निलंगा विधानसभेमध्ये सकाळी होतो, घरकुलाला सुद्धा कमिशन द्यावं लागतं, कोठा बांधायचं असेल त्याला पण कमिशन द्यावं लागतं, दहा टक्के पंधरा टक्के. तुमच्या विहिरी बांधायची असेल त्याला कमिशन द्यावं लागतं. म्हणजे कमिशनखोर जी व्यवस्था भाजपने निर्माण केलेली आहे त्याचं चित्र लातूरकर बोलताना दाखवतात.
सांगलीमध्ये काय कारवाई होणार आहे?
दुसरीकडे असं म्हणतात की काँग्रेस पक्ष फक्त लातूर लातूरचा काँग्रेस पक्ष जो आहे तो बालेकिल्ला आहे, त्याच्यामुळेच हे सगळं घडतंय, पण काँग्रेस पक्षाचं कुणीही ऐकत नाही.
सरकार तुम्ही, व्यवस्था तुमच्या हातात, सगळं तुमच्या हातात. मग आता काय लातूरकरांचं ऐकायचं की सरकारचं ऐकते? पोलिसांनी सरकारचं ऐकतं, पोलीस तुमचं ऐकतं का? तुम्हाला मीडियावाल्यांचं व्हॅल्यू देत नाही ते पोलीसवाले.
ते सांगलीच्या जागेवर विशाल पाटलाची जागा आहे, महाविकास आघाडीची कुठं कोंडी झाली का?
सांगली.
काहीच नाही झाली. आम्ही मी स्वतः, आमचे दुसरे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब, बाळासाहेब थोरात साहेब, आम्ही स्वतः गेलो, कार्यकर्त्यांचं मत जाणून घेतलं आणि आम्ही त्या ठिकाणी जाहीरपणे सांगितलं की आमचे चंद्रहार पाटील जे उमेदवार आहे महाविकास आघाडीचे त्यांनाही सोबत घेऊन सांगितलं की आमचा पाठिंबा महाविकास आघाडीच्या उमेदवार चंद्रहार पाटलांना आहे, हे जाहीरपणे आम्ही सांगितलं. त्याच्यामुळे आमची तिथं कुचंबना होते असं कुठलाही काही संबंध नाही.
महाविकास आघाडीच्या किती जागा आहेत?
हम्म.
त्यांची पाठराखण करणाऱ्या विश्वजित कदमावर पण कारवाई होणार आहे.
पाठराखण विश्वजित कदमने नाही केली आहे, आम्ही रिपोर्ट पाठवलेला आहे आणि त्यांच्यावर कारवाई होईल.
महाविकास आघाडीच्या किती जागा आहेत?
अठ्ठेचाळीस. हा.